AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील लखमापूर इथं भरदिवसा महिलेवर हल्ला करत सोन्याची पोत चोरी करण्याची घटना घडली आहे. लखमापूर येथील रामवाडी पाट कॅनल शिवारातील राहणाऱ्या जिजाबाई शांताराम दळवी वयवर्ष पासष्ट यांच्यावर प्राणघातक हल्ला करून गळ्यातील सोन्याची पोत चोरण्याचा प्रकार घडलाय. जिजाबाई दळवी गजबजलेल्या पाट कॅनॉल शिवारात राहतात. गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घरात पलंगावर झोपलेल्या असताना बाहेर पाऊस तसेच गुरुवार आठवडी बाजार असल्यामुळे शिवारातील शेतकरी बाजारासाठी गावात येतात. ही संधी साधत चोरट्यानं एकट्या जिजाबाई दळवी यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. डोक्यावर धारदार हत्यारानं वार करत गळ्यातील पोत हिसकावत पळ काढला. जिजाबाई दळवी यांनी शेजारी राहणाऱ्या मोठा भाऊ आढाव यांच्याकडे मदत मागितल्यानंतर त्यांनी व त्यांच्या कुटुंबानं धाव घेतली. रक्तबंबाळ अवस्थेतील जिजाबाई दळवी यांच्यावर लखमापूर इथं प्राथमिक उपचार करून मालेगाव इथं खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जिजाबाई दळवी यांची तपासणीतून गंभीर दुखापत झाल्याचं निष्पन्न झालंय. भर दिवसा धाडसी हल्ल्यामुळं गाव व शेतशिवारात भीतीचं वातावरण तयार झालेलं असून पोलिसांनी गस्त वाढवावी तसेच लखमापूर चौकी इथं कायमस्वरूपी पोलीस कर्मचारी नेमण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.